त्यावर काही शब्द दिलेले आहेत, तर त्यापैकी कोणत्याही एका शब्दावर तुझं मत व्यक्त करायचं आहे. करशील?
मॅडम. पाऊस. पावसामुळे आपल्याला पिके मिळतात. पाऊस कमी पडला तर आपली पिके वाढणार नाहीत आणि खूपच जास्त पडला तर पिकांचा नासोडा होईल. पाऊस पडला नाही तर आपल्या सर्व व्यवस्था होणार नाहीत. आपलं पाऊस पडला तर आपल्याला अन्न मिळेल, पाणी मिळेल आणि पाऊस पडला नाही तर आपल्याला काहीच मिळणार नाही. पाऊस जास्त पडला तर आपल्या पिकांचा नासोडा होईल, आपली शेतीचा पण नासोडा होईल.
माझ्या शाळेत 7 शिक्षक आहेत. मला माझी शाळा खूप आवडते. माझ्या शाळेत वृक्ष आहेत. माझ्या शाळेत 7 शिक्षक आहेत. मला माझ्या शाळेचा परिसर खूप आवडतो. माझ्या शाळेचा परिसर खूप स्वच्छ आहे. माझ्या शाळेत 7 शिक्षक आहेत. माझ्या शाळेच्या भिंतीवर अनेक काही लिहिलेले आहे. मला माझ्या शाळेचा अभिमान आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे.
कुटुंब. माझे कुटुंब खूप छान आहे. माझ्या कुटुंबात काकू, काका हे सर्व होतात. आजी, आजोबा. माझे कुटुंब खूप छान आहे. माझ्या कुटुंबात खूप सारे परिवार आहेत. कुटुंबामध्ये सर्वांनी एकत्र राहिले पाहिजे. मला माझ्या कुटुंबाचा अभिमान आहे.
बाबा. माझ्या बाबाचे नाव गजानन आहे. माझे बाबा शेती करतात. माझ्या बाबा मला खूप आवडतात. माझे बाबा शेती काम करतात. माझे बाबा रात्री घरी येतात. माझे बाबा कुटुंबाची काळजी घेतात आणि शेतात पीक लावतात. बाबावर प्रेम केले पाहिजे, बाबावर जीव लावला पाहिजे आणि मला माझ्या बाबावर खूप अभिमान आहे.